नमस्कार सगळ्यांना, नमस्कार भावानं बहिण. चला, शिवन्या, अपूर्वा आणि आपल्या भावाचं पोरग. तर भावानं बहिण, आज काय दाजी घरीच होतो. आज काय कुठं काम लागलं नाही दाजीला. उगत्याचं होतं बरं का काम, पण काय झालं ती उद्यावर लोटलं गेलं. जरा अडचण आली, जरा जोडदार आहे आपला, त्याला थोडी अडचण आली, त्याच्यामुळे जरा मग आज काय सुट्टी मारली ना मग. पण चला भावानं बहिण, कसं आहे जरा दुपारीच व्हिडिओ टाकायचा होता तुम्हाला, पण नाही टाकता आला. पण आता आता गणपती बाप्पा आपल्या घरी तर आले, तुम्हाला तर माहितीच आहे. तर काय झालं माहिती आहे का भावानं बहीण, चला आता तळ्याकडं, तळ्याला भरपूर असं पाणी आलंय. परिसर आपल्याकडचा बऱ्याच दिवस झाला मी काय इकडं म्हणजे तळ्याला येणंच नाही आपलं, पण आलो आज. चला शिवाने, तिकडे काय उभा करते, चला.
अहो, लय पाणी आलंय.
एक दोन वर्षातून पहिल्यांदा आलो आता.
असं होय. मला वाटतं आपण आ?
मागच्या वर्षी एकदाच आलतो. मागच्या वर्षी एकदाच आलतो आपण.
चप्पल.
असं ना?
गणपती विसर्जन करायला फक्त.
हा, पण ती काय झालं माहिती आहे का भावानं बहिण, आता देवपूजा काल हरताळकीची काय म्हणजे पूजा मांडली होती ना बायकोनी. मग आता ते फुलं ही ती देवारेवरलं सगळं उचललं, म्हणजे बांध कॅरी बॅगमध्ये ठेवलेलं होतं ही काही. मग ती आता कसं आहे, पाण्यात सोडाय आलेलो आहेत आपण. पाणी भरपूर असं आलंय, जबरदस्त पाणी आलंय बाबा तळ्याला. समोरच्या कॅमेऱ्यात दाखवतो तुम्हाला आता.
इथूनच किती दिसतंय पप्पा.
मग पार तिकडे सांड्यातून पाणी निघायची बारी आली बाबा आता.
आज तर लय मोठा पाऊस होणार आहे.
अजून ना.
गणपतीच्या टायमाला लय पाणी असतं.
तेव्हा पाणी आतून जाईल.
बघा, पाणी भरपूर आलंय बरं का तळ्याला, पाणी भरपूर आलंय. अजून बी पाऊस होऊ शकतो.
एकदा मी किती लांब गेलते रे मम्मी?
पार त्या तिकडे पूर आलेला आहे, रस्त्यावर पार पाणी गेलेलं आहे. रस्त्याचं जायचं बी अवघड आहे तिकडं, एवढं पाणी आलेलं आहे.
मध्ये गेलते पार. तिथं एक काहीतरी आहे खाली, त्याच्यावर उभं राहिले. हा दगड आहे.
मी तर दगडावर उभा राहिलो.
लय मोठा म्हणजे अशी लाईनच आहे दगडाची.
मी तर बिना होतो. त्याच्यामुळे आम्हाला
हो का, जनावर चरत्यात, खायला भरपूर झालंय ना. बघा तळ्याला किती पाणी आलंय भरपूर. चालू वर्षी एवढं पाणी आलंय बरं का, एवढं पाणी येत नाही कधी तळ्याला. ह्या वर्षीच पाणी आलंय जबरदस्त. सावका शिवण्या, सावकाच चल. किती पाणी आहे तळ्याला.
लय पाणी आलं.
हा.
लय पाणी आलं.
लय पाणी आलंय ना.
वाटतंय मी इकडेच येते.
<laughs>
पप्पा, तिथलची मधली काठी बुडली.
बुडली ना पार. कुठं पाणी आलंय? इकडं आलं पार पाणी. त्या तिथून खडक आहे नाही का, त्या काठीपाशी खडक आहे वर. सगळं बुजलं ना मग बुडून गेलं पाणी.
तिथं बी तिथे यायला लागले या पाणी.
हा.
पप्पा, ते तिथं ती मोठी काठी दिसते का?
हो.
तिथे एक दगड आहे, मी तिथंच उभा राहिलेला.
हा.
ओमच्या पप्पाने मला पाण्यात सोडलेलं तेव्हा.
असं ना.
हा, मला लय भ्याव वाटायचं.
मला काहीच काहीच कळ नाही कोणतं पुढं होत <laughs> काय.
बरं चला भावानं बरं काय आहे, कोणत्या कामाला आपण आलोय ना ते बा दाखवायचंय तुम्हाला. या नाही इकडे ती.
शिवन्या काय करती?
काय नाही.
दगड फेकती काय?
चप्पल पायातली काढून दे मला, आहे का नाही?
आई, आई, आई. पण का?
लय पाणी आलंय.
पप्पा.
हो.
अरे, नक्की का नक्की काठी दिसते का? तिथून अखीतपर्यंत पाणी अखीत.
अरे लय वर पाणी आलंय आता.
हा, अख्ख्या दगडापासून तर तो त्या वेळा पत्र होत पाणी.
हा.
आता लय मोठे झाले.
तर कसं आहे, गेल्या वर्षी आपण जी मूर्ती आणली होती जरा बाद झाली ना, म्हणून मग आता कसं आहे, तिला पाण्यात सोडून द्यावं. बाद झाली का.
भाऊनी आणलेली.
हा, ही जी म्हणजे बोट बी हे झालीत ना जरा तुटल्यावर झाली.
पुढे.
ती काय इथं
भाऊनी आणलेली पप्पा का आपण आणलेली?
आपण आणलेली. आणि दुसरी म्हणजे आता आपण ही याची उंबरीच्या झाडापाशी ठेवून शिवलिंग ही जी पिंड आहे ना, त्याची पूजा करायचो आपण.
नाक पण तुटले.
पण याचं काय झालं हो का, इथं बाद झालेली आहे. जी फडी आहे ना सापाची, ती तुटलेली इथं. त्याच्यामुळं म्हणलं हे बी मूर्ती आहे ना, आपलं पाण्यात सोडून द्यावं आणि परत आपण नवीन घेऊन येऊ, आहे का नाही? नवीन घेऊन येऊ. पण आता हे कसं आहे, ठेवलं होतं आपण घरी, म्हणलं हे आता मस्त बऱ्याच दिवस झाला विचार चालला होता की आपलं पाण्यात सोडायला जायचं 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 म्हणून. आतापर्यंत आपल्याला काही येणं झालं नाही आहे, पण चला आज येणं झालं. हे आपलं पाण्यात अशी सोडतो.
पुढं लावा ना पप्पा.
नाही, ती बरोबर जाते म्हणाली. ही काय पाण्यात बुडत नाही मला वाटतं. तरांग ती ती कसली माती असते काय माहिती ती, आहे का नाही? आता ही काही सामान जी पूजेचं पूजा मांडली होती ना, त्याचं सामान सगळं. थांब रे शिवाने, थांब 2 मिनिटं. हे पानं तीन, हे काही फळण तीन येतं सगळे.
तिथं एका जागेवर थांबले.
आता हे हार अन तीन.
आता मेन वस्तू ए अरे अंगावर येतंय पाणी लागा माझ्या शिवण्या.
अंगावर नाही, मी ढकलते ती.
मेन वस्तू म्हणजे हो का ही काय आहे याच्यात आता मी तुम्हाला दाखवणार आहे. काय याच्यात दाखवणार आहे, पण याच्यात तुम्हाला खोलायची आधी आहे ना. आता हे आपण देवाऱ्यावर ठेवलं होतं हे, पण कसं आहे आता म्हणजे आपल्याला मागं कमेंट बी आल्या त्या आणि आपण कसं यूट्यूबला सर्च करून मी बघितलं होतं की जर ही जर देवाऱ्यावर जर ठेवलं तर घरात चांगलं म्हणजे पैशाला पैसा लागतो, म्हणजे चांगलं होतं. हे म्हणजे हेतून आपण हे देवाऱ्यावर ठेवलं होतं. पण आता ही कसं आहे बायकोचा विषय झाला, आपल्याला काय भावना पण आपण म्हणजे असं काय म्हणजे कशावर विश्वास ठेवीत नाही दाजी. पण आता मी बायकोच्या येराई घेऊन आलेलो आहे इकडं. बायकोला काय आपण सांगितलं नाही, काय नाही काय नाही, तसंच मी घेऊन आलेलो आहे. आता हे मला पाण्यात सोडून द्यायचं इथे. आता याच्याबद्दल मी एक व्हिडिओ बी टाकलेला आहे बरं का. ह्याच्यात काय आहे काय आहे याच्यात मी व्हिडिओ बी टाकलेला आहे तुम्हाला. आता ही लय पॅक कापडात याच्यात फेका गुंडाळून बरं याची आपण रोज पूजा करत होतो बरं का. आता ही
ती लक्ष्मी जाय नाही तर.
जाईन ना. आता ही कापडासहित आपण सोडून देणार आहे याच्यात. काय असेल बरं भावानं बहीण बघा काय आहे याच्यात आपण पैसे ठेवून याची आपण कंटिन्यू देवपूजा करत होतो. आणि मागच्या वेळेस मी आपल्या जे आपलं जे छप्पर आहे ना तर त्याच्यात ही आपल्याला कातीन सापडली होती त्याच्यात. आणि ती म्हणजे असं भरपूर अशा कमेंट आल्या की दाजी पूनमताई देवाऱ्यावर ठेवाई. काय 5 रुपयाचा ठोकळा बी याच्यात ठेवलेला होता आपण, तर ती मी खिशात टाकतो काय. कारण काय आहे माहिती आहे भावानं बहिणींनो, जर कष्ट केलं तर पैसा मिळतो, जर घरी बसलं तर आपल्याला पैसा मिळत नाही. त्याच्यामुळं काय आहे हो का मी आता ही पाण्यात सोडून देणार आहे मी. काय आहे, तुमच्या लक्षात आलं असं नाही होय? काय आहे पोरी जाते
कातीन.
हा ही चिकटून बसलेली आहे.
धुवून ठेवलेले त्यामुळे.
हा जसून तशीच राहिली बरं का, असं काय नाही. अखंड ही ही काय कुठं तुटलेली नाही, कुठं काय नाही, काय नाही, काय नाही, काहीच नाही. पण जाऊन द्या, चला आता ही चिकटून बसलेलं आहे त्याच्यामुळं निघा ना ती. चिकटून बसलेलं आहे, चिकटून. जाऊ द्या, ही काय निघणार नाही. तर ह्याला पाण्यात सोडून देऊ आपण. म्हणजे कसं आहे माहिती आहे का बाबा ना, आपल्या जी मनात शंका होती दाजीच्या, ती शंका असल्यामुळं आहे ना, म्हणजे असं कसं आहे, मूर्ती आपल्याकडे बाद होत्या दोन, एक लक्ष्मीची आणि एक ही आपली पिंड, महादेवाची पिंड ही बाद होती.
पप्पा, ती जरा लांब सोडून द्या की.
आता याची बी आपण पूजा करीत होतो आणि त्या लक्ष्मीच्या मूर्तीची बी पूजा करत होतो आपण. पण कसं आहे, आता बरेच दिवस झालं इच्छा मनात की बाबा आपल्या उंबरीचं झाड एवढं मोठं झालं आहे दारात आपल्या, म्हणून आता ही वडिलांची तिथं पिंड होती तुळशीत मांडलेली. तिथून वडिलांनी कुठं मांडली आपल्या तिथं आपल्या उंबरीच्या झाडापाशी मांडली.
मला भावनी दिली.
आता ती काय झालं मग, आता आपण ती बाधिक असल्यामुळं आपण ती कसं शुभ नसतंय बाधिक म्हणल्यानंतर, आणि त्याची देवपूजा बी करावं नाही बाधिक असल्यानंतर. मग ती मला जरा शंका यायला लागली. पण जर काय तुम्हाला म्हणजे समजा वाटत असलं की बाबा काय दाजीने चुकीचं केलं काय, तर मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. दाजीचं काय चुकलं असलं तर मी आता हे विसर्जन म्हणजे पाण्यात सोडून दिलं आहे सगळं. आता कसं आहे, आपण आता गणपती बाप्पा बसल्यात, आता पुढं पुढं म्हणजे येते दुर्गा देवी, परत म्हणजे गट बसतेनच, नंतर मग आली दिवाळीच. आता दिवाळीच्या नंतर दिवाळीला तर आपण नवीन लक्ष्मी तर आपण परत घेऊन तर येणारच आपल्या घरी. पण काय झालं की ती म्हणजे आपण आता सारखं देवपूजा करताना आहे ना, लक्ष्मीची फडक्याने आपण तिला पुसायचो ना सारखी, मग ती पुसून पुसून त्याचं काय झालं, कलर गेली, कुठं बोटं गेली ना, मग ती बाद मूर्ती घरात नसावा देवाऱ्याव. आणि बघू आता आपण कसं आहे, ही जी आपण ही जी पिंड आपण सोडली महादेवाची, ती आपण म्हणजे कसं आहे, जरी आपण आणली घरी, आपल्या जे उमरीचं झाड मोठं झालंय तिथं जरी आपल्याला मांडायची ठरली तरी बी आपण म्हणजे कसं आहे, आपण सगळं विचारून कारण ती काय म्हणतात ना, सगळं विचारून पंचांगणात मध्ये बघून सगळं काय करून आपण त्याचं अभिषेक घालून ते आपण पिंड बसवणार आहेत, असं नाही बसवणार. आता ही डायरेक्ट आणून तिथं ठेवली होती वडिलांनी, त्याच्यामुळं ती काय आपण म्हणलं इकडं सोडून द्यावा पाण्यात, नको म्हणलं बाधिक आहे का नाही. बरं चला चला निघालो आता घरी बाबा नो. बरं वातावरण कसं काय वाटतंय सगळं काय ओके तुम्हाला? आता इथून मागं तर दाजीने प्रत्येक वेळेस दाखवलेलं होती, असं काय नाही इकडं.
लय पाणी आलंय तयाला.
पप्पा, ती पिंड तर का तिथंच आहे, जरा लांब सोडून द्या.
हं? अरे ती जाती बरोबर पाण्याने पाण्याने. बरं चला घरी आपण, चला.